नमस्कार मित्रांनो, all for you ninety one मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सतरा सप्टेंबरपासून महाराष्ट्रात एक विशेष अभियान सुरू होत आहे, ज्याचे नाव आहे सेवा पंधरवाडा. हे अभियान दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अभियानाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सामान्य नागरिकांना यातून काय फायदा होणार आहे हे समजून घेणार आहोत. सेवा पंधरवाडा आहे तरी काय? महाराष्ट्रातील महसूल आणि वन विभागाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत हा सेवा पंधरवाडा सुरू केला आहे. हा पंधरवाडा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून म्हणजेच सतरा सप्टेंबरपासून सुरू होऊन ते महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश महसूल प्रशासनाला अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि पारदर्शक बनवणे हा आहे, जेणेकरून सामान्य जनतेला दिलासा मिळेल. या पंधरा दिवसांत काही ठराविक उपक्रम मिशन मोडमध्ये राबवले जाणार आहेत. हे अभियान तीन महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये विभागले आहे. पुढील टेबलमध्ये आपण हे पाहू शकता. पहिला टप्पा, पहिले सहा दिवस म्हणजेच सतरा ते बावीस सप्टेंबरपर्यंत पाणंद रस्ते विषयक मोहीम राबवली जात आहे. आता नेमके पाणंद रस्ते म्हणजे काय समजून घेऊ. मग आपण पाणंद रस्ते विषयक मोहीमकडे येऊया. पाणंद रस्ते म्हणजे शेतीतील बांधावरून जाणारे कच्चे रस्ते. अनेकदा दोन शेतकऱ्यांच्या शेताच्या हद्दीवरून हे रस्ते जात असल्यामुळे त्यांच्यात वादाची परिस्थिती निर्माण होते. एखाद्या शेतकऱ्याने आपला बांध वाढवला किंवा शेताच्या हद्दीत बदल केल्यास दुसऱ्या शेतकऱ्याचा शेतात जाण्याचा मार्ग बंद होऊ शकतो. अशावेळी पाणंद रस्त्यामुळे दोन्ही शेतकऱ्यांच्या हक्कांचे संरक्षण होते. शासन मंजूर केलेल्या पाणंद रस्त्यामुळे शेतकरी कायदेशीररित्या आपल्या शेतात ये जा करू शकतो. सेवा पंधरवाडा या अभियानाच्या पहिल्या टप्प्यातील पाणंद रस्ते विषयक मोहीममध्ये प्रथम शेत रस्त्यांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. या मोहिमेत शेत आणि पाणंद रस्त्यांचे सर्वेक्षण केले जाईल. दुसरं, रस्त्याचे सर्वेक्षण झाल्यावर नोंदी घेणे असणार आहे. यामध्ये ज्या पाणंद रस्त्यांची नोंदणी झाली नाही त्यांची नोंदणी केली जाईल आणि पाणंद रस्त्यांना क्रमांक दिला जाईल. अमरावती जिल्ह्यात राबवलेल्या यशस्वी कार्यक्रमाच्या धर्तीवर पाणंद रस्ते गाव नकाशावर चिन्हांकित करण्याची कार्यवाही केली जाईल. तिसरं, रस्त्यांची नोंदी झाल्यावर संमतीपत्र घेणे असणार आहे. शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी दोन्ही शेतकऱ्यांमध्ये संमतीपत्र घेतले जाईल. चौथं, सहमतीपत्र घेतल्यावर रस्ता अदालत भरवणे असेल. यात प्रलंबित प्रकरणांवर तोडगा काढण्यासाठी रस्ता अदालत आयोजित केली जाईल. पाचवा, रस्ते अदालत भरवल्यानंतर मोजणी आणि सीमांकन करण्यात येणार आहे. यात शेतरस्त्यांची मोजणी आणि सीमांकन करण्याची कार्यवाही केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी चांगले आणि कायदेशीर रस्ते मिळतील. आता आपण या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याकडे जातो. दुसरा टप्पा हा सर्वांसाठी घरे आणि पट्टे वाटप तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर असे राहणार आहे. तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर या कालावधीत सर्वांसाठी घरे या उपक्रमावर लक्ष केंद्रित केले जाईल. यामध्ये पुढील गोष्टी केल्या जाणार आहेत. प्रथम, शासकीय जमीन प्रदान करणे असेल. यात घर बांधण्यासाठी उपलब्ध असलेली शासकीय जमीन पात्र लाभार्थ्यांना दिली जाईल.
दुसरं, जमीन प्रदान करून झाल्यावर शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमित करणे असणार आहे. यात शासकीय जमिनीवर असलेली घरे आणि अतिक्रमणे नियमांनुसार नियमित केली जातील. तसेच गायरान नोंदी कमी करून शहरातील जमिनीवरील अतिक्रमणे नियमानुकूल करणे आणि आरक्षण बदलाचे प्रस्ताव सादर करणे यावर काम केले जाईल. तिसरं, अतिक्रमण नियमित झाल्यावर प्रत्यक्ष पट्टे वाटप केले जाणार आहे. ज्या लाभार्थ्यांना शासकीय जमीन वाटप केली आहे किंवा ज्यांची अतिक्रमणे नियमित केली आहेत त्यांना जमिनीचे पट्टे वाटप केले जातील. यामुळे ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही अशा गरजू कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. आता आपण सेवा पंधरवाडा या अभियानाच्या तिसऱ्या टप्प्याकडे येतोय. तिसरा टप्पा हा अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर नाविन्यपूर्ण उपक्रम संदर्भात असणार आहे. हा अभियानाचा तिसरा आणि शेवटचा टप्पा जो अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत राहील. या टप्प्यात जिल्हाधिकारी त्यांच्या जिल्ह्यातील स्थानिक गरजा आणि भौगोलिक परिस्थितीनुसार नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतील. याचा अर्थ प्रत्येक जिल्ह्यात तेथील लोकांच्या विशिष्ट गरजांवर आधारित वेगळे उपक्रम हाती घेतले जातील. या सेवा पंधरवड्यामध्ये तुमची भूमिका काय? मित्रांनो, हे अभियान यशस्वी करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी जसे की विधानसभा व विधान परिषद सदस्य, खासदार, जिल्हा परिषद सदस्य आणि ग्रामपंचायत सदस्यांना सहभागी करून घेतले जाणार आहे. जिल्हाधिकारी देखील या अभियानाला मोठी प्रसिद्धी देणार आहेत. तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून या उपक्रमांची माहिती घेऊ शकता. तुम्हाला काही समस्या असल्यास तुम्ही तुमच्या स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधू शकता. हे अभियान वंचित व भटक्या विमुक्त समाजासाठी वरदानच राहील, कारण या अभियानामुळे त्यांच्या अतिक्रमणावरील जमिनी नियमित करून त्यांना पट्टे देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा होता सेवा पंधरवाडा या अभियानाबद्दलचा व्हिडिओ. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुमच्या जिल्ह्यात कोणत्या समस्यांवर काम व्हायला हवे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सेवा पंधरवाडा या अभियानासंदर्भातील महाराष्ट्र शासन निर्णय यांची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे, आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी all for you ninety one चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.